सर, हल्ली अ, खूप सारे पेशंट येतात, अ, झोप लागत नाहीये, ताण आहे, स्ट्रेस आहे, एन्झायटी आहे, केस गळतायत, कोंडा होतोय, तर मग आपण यासाठी काय करू शकतो?
ही एक तर अशी वेग आणि विचित्र वेगळी वेगळी लक्षणं एकत्र येतात लोकांची, कारण एक तर त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये अशी एक अनियमितता आहे. नीट छान झोप लागायला पाहिजे माणसाला, पण लोक झोप घेतच नाहीत. अखंड टी व्ही किंवा काय नेटफ्लिक्स आणि व्हिडिओज रात्री उशिरा उशिरापर्यंत लोक पाहत असतात. पण निस नैसर्गिक जी झोप लागण्याची वेळ आणि प्रक्रिया जी आहे ती कुठेतरी आपण बिघडवत चाललोय. एक संध्याकाळी लवकर जेवण व्हायला पाहिजे. एक सात साडेसात आठ वाजेपर्यंत तरी माणसाने जेवायला हवं. पूर्ण लक्ष देऊन जेवण करायला हवं. एक तासभरमध्ये गेला की मग साधारण नऊ साडेनऊ वाजता आयडियली झोपून जायला हवंय. पण आता अकरा बारा वाजेपर्यंत जर समजा माणसं जागी राहत आहेत तर त्यांना झोप आणि ती सगळी पूर्ण कशी होणार? रात्री जर समजा झोप पूर्ण झाली नाही तर दुसरा अख्खा दिवस लोकांचा बेचैन जातो, हुशारी वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. आता गंमत अशी आहे, अनेक लोकांना लवकर झोपणं शक्य नाहीये, उशीर होतो झोपायला अनेक अडचणींमुळे. मग आता या लोकांनी काय करायचं? तर झोप जी काही लागते पाच तास सहा तास, ही क्वालिटी गुणवत्तापूर्ण झोप असली पाहिजे. मग त्याच्यासाठीचा सुंदर उपाय म्हणजे वैद्यांकडे जायचं आणि छान शिरोधारा करून घ्यायची. आठवड्याकाठी एखादा सुद्धा हरकत नाही, ज्या दिवशी सुट्टी असते, वेळ असतो त्यावेळेला. तर ही शिरोधारा आपल्या डोक्यावरती असं छान तेल घालून असं एक लिटरभर तेल ओततात, त्याच्यामुळे मेंदू शांत होतो. कपाळावरती असं भरपूर छान कोमट तेल पडलं की आपल्या इंद्रियांना अतिशय प्रसन्न वाटतं. एक प्रकारचं पॅम्परिंग आहे आपल्या त्या स्काल्पचं, मेंदूचं. आणि ही जी काही मनाला प्रसन्न वाटणारी जी अवस्था आहे ना, त्यामध्ये काही हॅपी हॉर्मोन्स शरीरामध्ये आपल्या स्रवतात. स्पर्शजन्य सुखातून हे तेलाच्या किंवा अभ्यंगाच्या मदतीने ऑक्सिटोसिन नावाचं एक द्रव्य स्रवतं. एक मेडिटेटिव्ह फेज त्याच्यामध्ये येते, तेव्हा सिरोटोनिन नावाचं एक हॅपी हॉर्मोन स्रवतं. तर ही जी अवस्था आहे ही यातल्याच अभ्यंगाने, शिरो अभ्यंगाने डोपामाइन नावाचं एक छान हॅपी हॉर्मोन आपल्या शरीरामध्ये स्रवतं. तर अशी सुंदर हॅपी हॉर्मोन्स आपल्या शरीरामध्ये जर स्रवली तर अस्वस्थता, बेचैनी, चिडचिड, अँझायटी, पल्पिटेशन्स हे असे जादूसारखे गायब होतात. त्याच्यासाठी कुठली अँटी डिप्रेसंट्स, ड्रग्स किंवा झोप लागण्यासाठीच्या गोळ्या घ्यायची गरज नाहीये. पण त्याच्यासाठी गरज आहे ती म्हणजे तेलाची, शिरोधारेची, शिरो अभ्यंगाची, शिरोपिचू आहे. वैद्यांच्या मार्गदर्शनाने जर समजा हे केलं ना तर अतिशय सुंदर उपयोग होतो. मी इथे शेकडो पेशंटना शिरोधारा ही करायला शिकवतो. त्यांच्या नातेवाईकांना सांगतो की आपल्या माणसाने जर आपल्या व्यक्तीला जर असं शिरो अभ्यंग, शिरोधारा अशी करून दिली अगदी प्रेमाने, तर त्याचा अधिक चांगला उपयोग होतो. आणि एवढ्या व्यक्तींना शिकवणं हे सुद्धा गरजेची गोष्ट आहे, कारण लोकांना प्रत्येक वेळेला कुठल्या तरी स्पामध्ये जाऊन किंवा प्रत्येक वेळेला पंचकर्म केंद्रामध्ये जाऊन असं ते शक्य असतं असं नाही, वेळ आणि सगळ्या गोष्टींचं लक्षात घेता. तर आपल्या नातेवाईकांनी अगदी समजा नवऱ्यानी बायकोला जर समजा छान शिरोधारा शिकून घेतली आणि केली, किंवा बायकोने शिकून घेतली आणि नवऱ्याला केली सुट्टीच्या दिवशी, किती छान दिवस असेल तो. एकमेकांनी एकमेकांना असं जर समजा शिरोधारा करून छान रिलॅक्स जर समजा मेंदूला वाटलं, एक जवळीक निर्माण होणे, एक स्नेहभाव त्याच्यामध्ये वाढणे ही गरजेची गोष्ट आहे. लोकांना एकमेकांशी बोलायला वेळ नाहीये, तर आणखी अनेक गोष्टी पुढच्या लांब राहिल्या तर करायला काय हवंय? आपल्या व्यक्तीनी छान असं अंगाला तेल लावणे, शिरोधरा करणे, तळपायांना तेल लावून देणे, पाठीला, मानेला, खांद्याला असं तेल लावून देणे, या क्रिया खूप गरजेच्या आहेत. पंचकर्म केंद्रामध्ये जाऊन ते शिकून घ्यायला हरकत नाहीत, शिकवले असतो समजा वैज्ञानिक किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तर, म्हणून ते आम्ही इथे हजारो लोकांना ह्या गोष्टी शिकवल्यात. शिरोधरा कशी करा, अभ्यंग कसं करा, तर ह्या शिकवणं पण गरजेचं आहे आणि त्या लोकांनी घरी करणं गरजेचं आहे. आता डोक्यावरती तेल ओतलं, झोप लागली छान, स्ट्रेस कमी झाला, आपोआप त्या स्काल्पला रक्ताभिसरण वाढणार आहे, रिलॅक्स होणार आहे शरीर. तर यामध्ये आपोआपच स्काल्पला आणि केसांच्या मुळाला जे काही पोषण मिळतंय त्यामुळे आपोआप केसांची वाढ होण्यासाठी मदत होणार आहे. केसांच्या मुळांमधली उष्णता कमी होऊन जाते आणि केसांना जर मुळांची उष्णता कमी झाली तर केसांच्या मुळांना पोषण मिळून केसांची वाढ सुंदर होते. त्याच्यासाठी शिरोधारा करायला हवे, अभ्यंग करायला हवे. आणि ह्या अभ्यंगाचे, शिरो अभ्यंगाचे इतके सुंदर फायदे सांगितलेले आहेत. अभ्यंगमाचरे नित्यम, नित्य म्हणजे नेहमी करावे, रोज असा अर्थ नाहीये. अभ्यंगमाचरे नित्यम स जरा श्रमवातः, जरा म्हणजे म्हातारपण. आता म्हातारपण याचा अर्थ अगदी जखड म्हातारा झालाय तो काही चिरतरुण असा लगेच जवान होणार नाहीये, पण म्हातारपणाची जी अनेक लक्षणं शरीरामध्ये दिसत असतात, जसं की केस गळणे, पांढरे होणे, टक्कल पडणे, हे म्हातारपणाचीच लक्षणं.
त्वचेवर सुरकुत्या पडणे, ड्रायनेस असणे, नजर कमी येणे, तर ही जी सगळी लक्षणं आहेत यामध्ये अभ्यंग अतिशय सुंदर असा रोल बजावतं. मग ते शिरो अभ्यंग असेल, पादाभ्यंग असेल, सर्वांग अभ्यंग असेल, अधिक तेल वापरलं की शिरोधारा छान करता येते. या गोष्टींचा वापर करायला हवाय. आणि हे मेडिकेशन नाही, मी याला ट्रीटमेंट म्हणतच नाही. औषध देणे, ओरली कोणतंही औषध घ्यायची गरज नाही यामध्ये, पण असा अभ्यंग शिरोधारा करायला पाहिजे. मग या केसांना पोषण हा एक जाता जाता होणारा भाग झाला. मुळात पोषण कोणाचं करा? इंद्रियांचं करा. मेंदूमधल्या अनेक अशा जटिल क्रिया चालू आहेत अखंड, त्याला शांत करण्याची ही सुंदर प्रक्रिया आहे. अखंड आपण झोपलो तरी आपला मेंदू लाल गरम असतो आणि ह्या मेंदूला एक कूलिंगची गरज असते. आणि ह्या कूलिंग छान झालं की अतिशय एक प्रकारची शांती येते. हृदयाची वेगाने धावणारी धडधड ही कमी होते, अँझायटी कमी होते, स्ट्रेस कमी होतो आणि असं चालता फिरताना सुद्धा अतिशय छान, हलकं, स्थिर असं वाटतं. आणि ही शिरोधारा अभ्यंग या क्रिया जरूर केल्या की हे स्ट्रेस इंड्युस्ड अनेक लक्षणं कमी होताना दिसतात. धन्यवाद.